होलसेल प्राइस हे 190.
170 रुपयापासून स्टार्टिंग रेंज, ही 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. फिडिंग कुर्ती नंतर एक 400 रुपयापासून स्टार्टिंग रेंज असते.
ओके.
शोल्डर not codset आहे, कॉटन फॅब्रिक आहे, रेऑन फॅब्रिक आहे, वर्टिकन फॅब्रिक आहे. हे वर्टिकन फॅब्रिकमध्ये 3 मिरर कॉटसेट, फॉईल प्रिंटची पूर्ण गॅरंटी आहे.
क्वालिटीचा माल आहे.
मध्ये आता एक अंगरखा कॉटसेट आहे रेऑन फॅब्रिकमध्ये, साधारणतः स्टार्टिंग रेंज 600 पासून आहे.
ओके.
क्लिअर डिझाईन आहे, याच्यामध्ये एलिफंट, कॅमल असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स एम्ब्रॉयडरी असतात. 600 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
आहे, ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ओके.
आता हा जो फॅब्रिक आहे बलिनोमध्ये आपल्याला व्हरायटी पहिल्यांदा आपण बनवलेली आहे. प्रीमियम क्वालिटीची मल कॉटनचे 3 पीस सेट आहे अंगरखा स्टाईलमध्ये.
ओके.
हे स्टार्टिंग रेंज साधारणतः हे पण 1000 रुपयापासून आहे.
आहेत आपल्याकडे. वाव.
याची विक्री मार्केटमध्ये साधारणतः 3,500 ते 4,000 प्लस. तुम्ही अर्ध्या किमतीत विकू शकतात, त्याच्यामध्ये पण तुम्हाला चांगली मार्जिन मिळणार.
ओके.
सगळ्यात भारी चालणारा कॉर्सेट आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते. हे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्ती शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. जर तुमचं शॉप असेल, शोरूम असेल, तुमचा घरगुती व्यवसाय असेल किंवा ऑनलाईन कुर्ती सेलिंगचा बिझनेस असेल आणि तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये बेस्ट क्वालिटीच्या kurtis, 2 piece, 3 piece dress खरेदी करायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण जे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत ते आहे पुण्यातील रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये असलेलं गोपीसन्स यांचं कनकधारा कुर्ती ब्रँड. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार व्यापारी मित्रांनो, गोपीसन्स ब्रँड कनकधारा कुर्ती, पुणे, मनीष मार्केट.
ओके.
शॉर्ट कुर्तीपासून स्टार्ट करतोय. माझ्याकडे शॉर्ट कुर्ती आहे. साधारणतः हे शोल्डर नॉट्स वाले कुर्ती सगळ्यात जास्त चालतात आता. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे.
ओके.
स्टार्टिंग रेंज याच्यामध्ये माझ्याकडे आहे 190 रुपयापासून.
अच्छा, हे 190 wholesale price.
190 Wholesale price, M to XXL.
Okay, आपण किती त्याच्यावर मार्जिन ठेवून विक्री करू शकतो?
साधारणतः 30%, 40%, 50% जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही विकू शकता.
लोकेशनवर डिपेंड. ओके, हां.
साईज फक्त एवढं सांगता येईल मला का साईज टू साईज तुम्हाला घ्यायचं आहे. M to XXL size आहे, हे साईज वाईज तुम्हाला घ्यायचे.
ओके, पूर्ण बंडल घ्यायला लागेल.
पूर्ण बंडल तुम्हाला घ्यावं लागेल होलसेलमध्ये.
ओके, आणि कमीत कमी कितीची पर्चेसिंग करावी लागेल आपल्याकडे?
हे जसं तुम्हाला जेवढी तुम्हाला प्रिंट्स आवडणार तेवढे तुम्ही प्रिंट घेऊ शकतात.
ओके, असं काही नाही की 5,000चा घ्या, 10,000चा, असं बॉन्डिंग नाही आहे.
नाही, तसं काही बॉन्डिंग नाही. तुम्हाला एक बंडल आवडलं एक घ्या, 10 बंडल आवडले 10 बंडल घ्या.
ओके,
तुमच्याकडे माल विकला तर तुम्ही माझ्याकडे परत येणार आहे.
बरोबर.
आणि हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आमचं, तर 100% तुम्ही यायलाच पाहिजे.
मस्त. बघू शकता इथे वेगवेगळे प्रिंट आहेत, वेगवेगळे कलर आहेत आणि बेस्ट क्वालिटीचे प्रोडक्ट तुम्हाला सुरत, अहमदाबादच्या रेटमध्ये पुण्यामध्ये अवेलेबल होणार आहेत. मनीष मार्केटमध्ये शॉप आहे, सो नक्की व्हिजिट करा.
आता कुर्तीमध्ये जी स्टार्टिंग रेंज आहे ना ती माझ्याकडे 170 रुपयापासून आहे.
ओके.
याच्यामध्ये प्रत्येक वेळेस प्रिंट चेंज होत असतात. आता अवेलेबल प्रिंट्स ह्या आहे, साईड पॉकेट येणार आहे याला.
अच्छा,
170 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
क्वालिटी बेस्ट आहे. काय फॅब्रिक?
रेऑन, प्युअर रेऑन फॅब्रिक येणार आणि याला अप्रूव्ड जो आहे ना हा लिवा अप्रूव्ड माल आहे.
अच्छा, 170 स्टार्टिंग रेट आहे.
बघू शकताय, सुंदर फॅब्रिक आहे आणि याची जी तुम्ही बघताय लेंथ किंवा याची साईज वगैरे, तर एकदम प्रॉपर ब्रँडेड size असणार आहे.
Proper proper branded size. M म्हणजे 38 तर 38च येणार आहे आणि त्यांची लेंथ 44 येणार आहे. ही पूर्ण प्रिंट भरपूर मिळेल.
ओके.
आत्ता जे प्रिंट्स अवेलेबल हे आहे, प्रत्येक वेळेस प्रिंट चेंज होत असतात.
ओके, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
काहीच नाही, काहीच नाही, सेम क्वालिटी राहणार. तुमच्याकडे फिडिंग कुर्ती पण असतात आहे. प्रत्येक वेळेस प्रिंट आणि व्हरायटी ही चेंज होत असते.
हां, बरोबर आहे.
साधारणतः हे आता जे दाखवतोय ही स्ट्रेट कटमध्ये आहे. एल पासनं XXXL या साईजमध्ये हे फिडिंग कुर्ती अवेलेबल असतात.
ओके.
चेन वगैरे एकदम बारीक चेन वगैरे असते.
आणि या लक्षात नाही येत.
हा, त्याच्यानंतर माझ्याकडे घेऱ्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
ओके, हां हां. कलर डिझाईन.
ही जी व्हरायटी ही 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे फिडिंग कुर्तीमध्ये.
ओके.
याच्यामध्ये भरपूर प्रिंट्स आणि डिझाईन्स बघायला मिळेल तुम्हाला.
ओके, असेल.
अनलिमिटेड आहे. प्रत्येक आठवड्याला 5 ते 10 डिझाईन आम्ही प्रिंट चेंज करत असतो.
ओके, म्हणजे सेम महिनाभरानं आलं तर हेच भेटेल असं नाही, तो ऑप्शन ठेवून यायला लागेल.
नाही, प्रत्येक वेळेस हो, ऑप्शन म्हणजे कस्टमरला तुम्ही पण प्रत्येक वेळेस नवीन नवीन प्रिंट्स तुम्ही देऊ शकता.
ओके, बरोबर आहे. फॅशन जसं ट्रेंड येईल तसं आपल्याला गो थ्रू करायचं.
ह्याच्यातच आता फिडिंग कुर्तीमध्ये ना घेऱ्यामध्ये पण व्हरायटी भरपूर आहे.
ओके.
ही पूर्ण घेऱ्यामध्ये रेऑन फॅब्रिकमध्ये बनवलेली आहे. L to XXXL sizes मध्ये येणार आहे.
अरे वा.
याच्यामध्ये पण तुम्हाला प्रिंट्स भरपूर मिळणार आहे. प्रिंट्स ऑप्शन एवढे दिलेले आहे तुम्हाला, भरपूर प्रिंट्स ऑप्शन दिलेले आहे.
आणि फॅन्सी आहेत, एकदम ट्रेंडिंग आहेत प्रिंट वगैरे.
टोटल ट्रेंडिंग मध्ये आता आहे, सगळे ट्रेंडिंग मध्ये.
खूपच सुंदर, मस्त आणि क्वालिटी बेस्ट आहे एकदम. तुम्ही बघू शकताय, कसंही धुवा, कसंही वापरा, काही प्रॉब्लेम येणार नाही.
100% रेऑन येणार तुम्हाला हे.
मस्त आणि एकदम ऑफिस वेअरसाठी सुद्धा एकदम सुंदर असं आहे, बघू शकताय तुम्ही. छान कलर प्रिंट्स, असं वेगवेगळं फॅन्सी फिडिंग कुर्तीचं कलेक्शन तुम्हाला पाहिजे प्युअर होलसेलमध्ये आणि ऑल साईजमध्ये, पॅक टू पॅक, तर नक्की गोपी सन्स यांच्या कनकधारा ब्रँडला व्हिजिट करा. तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
आता आपल्याकडं घेऱ्या कुर्तीमध्ये पण व्हरायटी भरपूर मिळेल तुम्हाला.
ओके.
आणि नेक वरती असं एम्ब्रॉयडरी केलेलं आहे पूर्ण, खाली पूर्ण बॉर्डर दिलेली आहे, प्रिंटची बॉर्डर असते.
मस्त.
ह्याची स्टार्टिंग रेंज आपल्याकडे साधारणतः एक 400 रुपयापासून स्टार्टिंग रेंज असते आणि सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे.
ओके.
याला साईड सगळं होलसेल रेट आहे मॅडम, माझं होलसेलचंच काम आहे, त्यामुळे होलसेल रेटच सांगतो तुम्हाला.
हो, तुम्ही होलसेल रेट सांगताय सगळ्या. ओके.
याला असे नॉट्स दिलेले आहे. या नॉट्सची खासियत आहे, हे नॉट्स घातल्यानंतर आहे ना आपण स्मोक करू शकतो.
ओके. अच्छा, म्हणजे एक्स्ट्रा फिटिंग करायची गरज नाहीये.
हा, कुठेही फिटिंग करायची गरज नाही.
मस्तच. आणि याच्यामध्ये किती पीसचं बंडल असतं मग?
4 पीसचं साईज आहे, M to XXL, set to set तुम्हाला घ्यायचे याच्यामध्ये.
खूपच छान. 3/4 स्लीव्ज वगैरे दिलेले आहेत, सुंदर प्रिंट वगैरे आहेत. वा, मस्त. एक से बढ़कर एक असं कुर्तीचं कलेक्शन पहिल्यांदाच आपल्या पुण्यामध्ये आपण एक्सप्लोअर करतोय. सुंदर प्रिंट बघा, एकदम ट्रेंडिंग प्रिंट आहे. तुम्ही ऑनलाईन जरी चेक केला तर असे प्रिंट तुम्हाला मिळणार नाहीत. एवढे जबरदस्त प्रिंट क्वालिटी पुण्यामध्ये आपल्या तुम्हाला स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग ब्रँडमध्ये हे सगळे प्रोडक्ट बघायला मिळणार आहेत. आणि अगदी स्टार्टिंग 400 रुपयापासून. आता तुम्ही म्हणाल हेच 400चं आहे, तर हे 400चे नाही, 400 रुपये स्टार्टिंग रेंजपासून तुम्हाला अशा घेरा कुर्ती यांच्याकडे बघायला मिळतील. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
आता आपल्याकडं जे 2 पीसमध्ये कॉडसेट जे आहे ना, हे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग चालणारे कॉडसेट आहे.
अच्छा.
या कॉडसेटला तुम्ही डबल रेट करू शकतात.
अच्छा.
व्ही नेकमध्ये सगळ्यात भारी चालणारा कॉडसेट आहे आणि ह्याला पूर्ण टोटल प्लाझो येणार आहे.
रेग्युलर. अच्छा.
आणि कपड्याची क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे.
पूर्ण पूर्ण रेऑन फॅब्रिक आहे.
हो.
प्लाझोलाही डिटेलिंग बघा तुम्ही, लेस दिलेली आहे. नेकला जी लेस आहे तीच प्लाझोला दिलेली लेस असते.
ओके, काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात मग आपल्याकडे कॉट सेट?
साधारणतः स्टार्टिंग रेंज असं म्हणायला गेलं ना तर 355 पासून स्टार्टिंग रेंज याच्यामध्ये. वेगवेगळी व्हरायटी, वेगवेगळे रेट्स तुम्हाला लागेल तेवढं मिळून जाईल तुम्हाला याच्यामध्ये.
रेट जशी क्वालिटी असेल, जसे प्रोडक्ट असतील तसं तसं तुम्हाला रेट यांच्याकडे बघायला मिळतील. अगदी 300-400 पासून तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये बेस्ट क्वालिटीचे प्रोडक्ट यांच्याकडे मिळतील.
M to XXL साईजपासून तुम्हाला माल घ्यावा लागेल. 4 पीसची ही साईजचा बंडल असतो असा.
ओके, म्हणजे एका बंडलमध्ये एकच कलर असणार आहे आणि साईज सगळ्या.
एका बंडलमध्ये एकच कलर असणार आहे. हो, साईज सगळ्या घ्याव्या लागतील तुम्हाला.
ओके, खूपच छान, मस्त.
कलरची ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला, साईज ऑप्शन नाही आहे.
ओके, मस्त, सुंदर.
आता ट्रेंडिंगमध्ये असलेलं शोल्डर not codset आहे. याला असे टसल्स दिलेले आहे आणि मिररचं काम केलेलं आहे.
हो, सध्या खूप ट्रेंड आहे.
याची स्टार्टिंग रेंज जी ना ही साधारणतः एक 500 पासून याची स्टार्टिंग रेंज आहे. याच्यामध्ये वेगवेगळे फॅब्रिक माझ्याकडे अवेलेबल आहे.
वाव.
कॉटन फॅब्रिक आहे, रेऑन फॅब्रिक आहे, व्हर्टिकन फॅब्रिक आहे. प्रत्येक फॅब्रिकमध्ये हे अवेलेबल आहे आपल्याकडं.
खूपच छान. आणि प्रिंट वगैरे एकदम फॅन्सी दिलेली आहे, ट्रेंडिंग प्रिंट आहे.
सगळे ट्रेंडिंग प्रिंटच आहे.
हो, ऑनलाईन तुम्ही जर याच्या रेट चेक केला तर तुमच्या लक्षात येईल प्रीमियम क्वालिटीच्या कुर्तीज आपल्याला प्युअर होलसेलमध्ये पुण्यामध्ये गोपीसन्स यांच्याकडे मिळत आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा. कसलं जबरदस्त प्रिंट आहे, कपड्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम भारी क्वालिटी आहे. आणि तुम्ही याला डबल रेट लावू शकता, 60% 70% रेट तुम्ही लावून याची विक्री करू शकता. म्हणजे भरपूर प्रॉफिट देणारा हा ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे आणि काउंटरवर जास्त दिवस राहणार नाही. बघू शकता किती फ्रेश आणि फ्लोरल प्रिंटमध्ये मस्त दिलेला आहे, एकदम छान. मी तर पहिल्यांदाच अशा प्रकारचं कलेक्शन आपल्या पुण्यामध्ये एक्सप्लोअर करते, जे की आपल्याला प्युअर होलसेलमध्ये सुरतच्या रेटमध्ये किंवा अहमदाबादच्या रेटमध्येच तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि एकदम विश्वासाने या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन देखील खरेदी करू शकता.
तसंच ट्रेंडिंगमध्ये असलेला हा एक अजून एक आहे व्हर्टिकन फॅब्रिकमध्ये 3 मिरर कॉट सेट.
ओके.
याच्यामध्ये पण व्हरायटी लागेल तेवढी आहे. प्रिंट्स पण भरपूर आहे. प्रिंटसोबत याला नेहमी याचे पण फॅब्रिक चेंज होत असतात. आता हे जे आहे तो व्हर्टिकन फॅब्रिकमध्ये आहे.
ओके.
स्टार्टिंग रेंज साधारणतः काही नाही, काही नाही, पूर्ण गॅरंटी असते.
हे ह्याच्यावर जे दिसतंय ग्लिटर वगैरे हे जाणार नाही धुतल्याच्या नंतर. ओके, क्वालिटीचा माल आहे.
फॉईल प्रिंटची पूर्ण गॅरंटी आहे.
मस्त. आणि
मिरर पण आपले सगळे चांगले यूज केलेले असतात.
हो, आणि डार्क शेडमध्ये मस्त आहेत, एकदम फ्रेश आणि सगळा फ्रेश स्टॉक आहे. तुम्ही इथे बघू शकता यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. नवनवीन प्रिंट, नवनवीन डिझाईन, ट्रेंडिंग सगळे यांचे स्वतःचे डिझाईन आहेत, जे तुम्हाला या ठिकाणी प्युअर होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. मस्त, कसला भारी आहे ब्लॅकमध्ये, super navy blue colour. एक से बढ़कर एक प्रिंट, एक से बढ़कर एक कलर्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. प्युअर होलसेलमध्ये खरेदी करायचं आहे, सो लवकरात लवकर व्हिजिट करा. घेरा आहे का?
हो, ए लाईन म्हणतात याला ॲक्च्युली. तसंच याच्यामध्ये आता एक अंगरखा कॉटसेट आहे रेऑन फॅब्रिकमध्ये, हाही सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आता.
हो हो, खूपच.
मस्त.
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रिंट्स तुम्हाला नेहमी मिळत राहणार आहे. साईज याच्यामध्ये M to XXXL बनवले आहे.
ओके.
बिग साईजमध्ये पण याची डिमांड होती, त्याच्यामुळे बिग साईजचा पण माल याच्यात बनवलेला आहे.
म्हणजे तुमच्याकडे मी जे बघते सगळं बुटीक कलेक्शन आहे, प्रीमियम कलेक्शन आहे.
बुटीक कलेक्शन सगळं प्रीमियम.
असं नॉर्मल मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होईल असं नाहीये.
नाही नाही नाही,
म्हणजे ज्यांना हटके पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे आणि कमवून देणारं पाहिजे, तर त्यांच्यासाठीचं खूप सुंदर हे कलेक्शन आहे.
त्यांच्यासाठी हे कमवून देणारा आयटम आहे हा पूर्ण.
हो, राईट. असं अनकॉमन सगळं तुम्ही डिझाईन प्रिंट बघू शकताय.
नाही,
सगळं बुटीक कलेक्शन आहे, हटके कलेक्शन आहे.
3 पीस सेटमध्ये आपल्याकडे आहे ना चांगली व्हरायटी आहे. आता हे जे एम्ब्रॉयडरी दिली ना, लखनवी एम्ब्रॉयडरीमध्ये माल दिलेला आहे.
ओके.
साधारणतः स्टार्टिंग रेंज 600 पासून आहे. मार्केटमध्ये 300 पासून स्टार्टिंग रेंज असते, पण आपली जी व्हरायटी आहे हे सगळ्यांपेक्षा हटके आहे आणि प्रीमियम आहे.
प्रीमियम आहे.
रेंज वाईज माल मिळेल तुम्हाला पूर्ण. तुम्ही तुमच्या शॉपला किंवा घरगुती जर व्यवसाय असेल ना, तुम्ही ह्याचे डबल करू शकतात.
राईट, बरोबर आहे. आणि ऑनलाईन सेलिंगमध्ये सुद्धा एकदम ट्रेंडिंग पॅटर्न असल्यामुळे भरपूर डिमांड असणार आहे याला. डबल रेट लावून तिथे पण तुम्ही विक्री करू शकता.
ही पण एक डिझाईन आहे, डिअर डिझाईन आहे. याच्यामध्ये एलिफंट, कॅमल असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स एम्ब्रॉयडरी असतात. हे पण आता सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये.
हो.
याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर कलर ऑप्शन अवेलेबल आहे.
सध्या फिगर डिझाईन मार्केटमध्ये खूप ट्रेंडमध्ये आहेत. आणि कलर बघा कसले भारी ऑफिसवेअर कलर्स आहेत हे सगळे, कॉर्पोरेट ऑफिसमध्ये
प्रत्येक वेळेस कलर आणि डिझाईन्स, एम्ब्रॉयडरीची डिझाईन्स ही चेंज होत राहणार आहे.
राहणार. मस्त.
आता मार्केटमध्ये ट्रेंडिंगमध्ये असणारी पॅनल डिझाईन, याच्या डिटेलिंगमध्ये पण बारीक बारीक छोटे छोटे मिरर्स दिले आणि त्या मिरर्सला पण आहे ना शेजारी असे काम केलेलं, नाजूक काम केलेलं आहे, थ्रेड वर्क केलेलं आहे.
हां हां, थ्रेड वर्क आहे. राईट, मस्त. असं म्हणजे एकदम रेखीव काम ज्याला म्हणतात बारीकीचं. आणि हे नॉट सुद्धा बघू शकता, एकदम क्वालिटीची आहे.
ब्लॉक प्रिंट्स आहे, प्रिंटची पूर्ण गॅरंटी आहे, pure cotton आहे.
हो, प्युअर कॉटन आहे का हे?
ब्लॉक प्रिंटची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
आता मार्केटमध्ये काय रेटला मिळतात बरं हे साधारण?
साधारणतः मार्केटला हे 1500 पर्यंत विकले जातात. तुम्ही आमच्याकडनं घेऊन आरामात याचं सेल करू शकता त्या रेटमध्ये.
बरोबर आहे. मस्त. याचे होलसेल रेट वगैरे माहिती करून घ्यायची असतील तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस दिलेला आहे, नंबर दिलेला आहे. आणि ऑनलाईन फॅसिलिटी काय आहे का कुणाला जर बाहेरून मागवायचं म्हणलं क्वांटिटीमध्ये, म्हणजे व्हिडिओ कॉल वगैरे करू शकतो?
हो, मिळून जाईल ना, मिळून जाईल ना. व्हिडिओ कॉलवरती आपण त्यांना सगळी व्हरायटी दाखवू शकतो व्यवस्थित. त्यांची जी ऑर्डर आहे त्यांना आपण कुरिअरने किंवा ट्रान्सपोर्टने आपण पाठवू शकतो त्यांना, All India.
पाठवू शकतो ऑल इंडिया.
त्याच्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे, ही पण सगळ्यात जास्त चालणारी डिझाईन आहे.
बरोबर.
याच्यामध्ये पण बारीक असे मनी काम आणि टिकली काम केलेलं आहे.
हो, मस्त आहे. मोत्याचं वर्क आहे. आणि छोट्या मोठ्या कार्यक्रमात पण वापरू शकतो. असं नाही की फक्त डेली वेअर, ऑफिस वेअर असंच आहे असं नाही.
हो,
छोटे मोठे फंक्शन सुद्धा आपण अटेंड करू शकतो. फिरायला गेलं तर हे अशा प्रकारचं कलेक्शन वापरू शकतो. ट्रेंडिंग, मोस्ट डिमांडिंग असं हे सगळं कलेक्शन आहे. ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. अगदी विश्वासानं तुम्ही यांच्याकडे खरेदी करू शकता. गेल्या 100 वर्षापासूनचं हे पुण्यामधलं होलसेल दुकान आहे. साड्यांसोबतच तुम्हाला कुर्ती, ड्रेसेस हे देखील अवेलेबल होणार आहे.
तसेच प्रत्येक वेळेस फंक्शनलसाठी जे हवे असतात ना प्रीमियम क्वालिटीचे 3 पीस, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
म्हणजे ऑल व्हरायटी आहे आपल्याकडे.
ऑल व्हरायटीज आपल्याकडे आहे.
ओके.
आता हा जो फॅब्रिक आहे बलिनोमध्ये आपण ही सुरुवातीला व्हरायटी पहिल्यांदा आपण बनवलेली आहे.
प्रत्येक डिझाईन्स वेगवेगळे राहणार आहे, कलर्स वेगवेगळे राहणार आहे याच्यामध्ये.
ओके, आणि याच्यामध्ये किती साईज असणार आहेत?
M to XXL प्रत्येक साईज तशी सेमच राहणार आहे, M to XXL.
okay.
Detailing याची पण बघा.
खूपच छान, मस्तच, एकदम सेलिब्रिटी स्टाईल हे कलेक्शन आहे. बघू शकताय, जबरदस्त कलर डिझाईन्स तुम्हाला याच्यामध्ये ऑल साईजमध्ये अवेलेबल होणार आहेत आणि घर बसल्या सुद्धा हे सगळं कलेक्शन तुम्ही ऑर्डर करू शकणार आहेत होलसेलमध्ये, क्वांटिटीमध्ये.
आता आपल्याकडे आहे ना प्रीमियम क्वालिटीची मल कॉटनचे 3 पीस सेट आहे अंगरखा स्टाईलमध्ये.
ओके.
याच्यामध्ये अंगरखा स्टाईल प्रत्येक गळे वेगवेगळे राहणार आहे तुम्हाला आणि प्रत्येक प्रिंट्स वेगवेगळे राहणार आहे.
अच्छा.
याचा जो फिलिंग आहे ना फॅब्रिकचा फार छान आहे.
हां.
याची ही जी पॅन्ट आहे एवढी कम्फर्टेबल आहे ना, कस्टमरला म्हणजे कोणताही त्रास नाही याच्यामध्ये.
अच्छा.
आणि दुपट्टा पूर्ण मोठा दुपट्टा दिलेला आहे, प्रिंटेड दुपट्टा आहे, फ्री साईज दुपट्टा असतो, 2.25 मीटर प्लस.
ओके. आणि हा पण मल कॉटनमध्ये.
मल कॉटन दुपट्टा सुद्धा मल कॉटनचाच येणार आहे.
ओके. ॲज अ स्टोल म्हणून पण आपण नंतर वापरू शकतो.
हो, प्युअर कॉटन आहे याला, 100% प्युअर कॉटन येणार आहे.
मस्त. जेवढं धुवल तेवढं सॉफ्ट होणार आहे कापड आणि होम वॉश करू शकतो सगळे.
होम वॉश करू शकतात, फर्स्ट वॉश ड्रायक्लीन करा, नंतर तुम्ही घरी वॉश करू शकतात.
फारच सुंदर. मस्त. याचा बघू शकताय तुम्ही फिनिशिंग वगैरे, ओव्हरलॉक वगैरे केलेलं आहे, म्हणजे स्टिचिंगची फिनिशिंग आहे, फॅब्रिकची फिनिशिंग आहे. मस्त, खूप छान प्रिंट, कलर्स. आणि याच्यामध्ये सारखे नेहमीच बदलत राहतील ना प्रिंट वगैरे?
नेहमीच प्रिंट चेंज होत असतात, नेहमी प्रिंट चेंज होत असतात याच्यामध्ये.
ऑफिस वेअरसाठी एकदम जबरदस्त कलेक्शन आहे. मल कॉटनमध्ये आहे, एव्हरग्रीन व्हरायटी आहे. ऑल सीझनमध्ये जास्तीत जास्त डिमांड असणारी ही व्हरायटी आहे मल कॉटन. जबरदस्त प्रिंट वगैरे छान.
आता सध्या लग्न सराई चालू आहे, तर लग्न सराईच्या हिशोबाने पण आपल्याकडे आहे ना 3 पीस सेट अवेलेबल आहे.
बरोबर.
मल चंदेरी फॅब्रिकमध्ये पण अवेलेबल आहे, मल कॉटनमध्ये पण अवेलेबल आहे.
ओके.
सगळ्यात जास्त चालणारे हे ट्रेंडिंग आयटम आहे. याच्या स्लीव्जमध्ये पण अशी एम्ब्रॉयडरी वगैरे केलेली आहे, ऑल ओव्हर बुट्टी फॅन्सी आयटममध्ये येणार.
वाव, फॅन्सी आहे एकदम. मॉलमध्ये हे 3, 3.5, 4 हजारला विकले जातात. फारच सुंदर.
याला असे टसल्स वगैरे पण दिलेले आहे.
हे काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहेत आपल्याकडे?
हे स्टार्टिंग रेंज साधारणतः हे पण 1000 रुपयापासून आहे. याचा जो घेरा आहे ना हा पूर्ण मोठा घेरा असतो,
वाव, मस्त. आणि फुल हेवी वर्क वगैरे आहे याच्यावर.
फुल हेवी वर्क आहे. दुपट्टा सेम मल कॉटनचाच येणार आहे, फॅब्रिक वाईज दुपट्टेच राहणार सगळ्यांचे.
बरोबर. जर तुमचं शॉप आहे, शोरूम आहे, घरगुती व्यवसाय आहे, छान असं बुटीक आहे आणि तुम्हाला अशा प्रकारचं सगळं बुटीक कलेक्शन वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ट्रेंडिंग खरेदी करायचं असेल तर कनकधारा ब्रँडमध्ये तुम्ही गोपीसन्स यांच्याकडे रविवार पेठेमध्ये येऊ शकता. अगदी सुंदर व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये all size.
All size M to XXL सगळ्या साईज मिळतील तुम्हाला
ओके. आणि सिंगल कलरमध्ये सगळ्या साईज.
सिंगल कलरमध्ये. ही पण जी डिझाईन आहे ना ही सगळ्यात जास्त ट्रेंडिंगची डिझाईन आहे.
वाव.
याची विक्री मार्केटमध्ये साधारणतः 3,500 ते 4,000 प्लसची आहे. तुम्ही अर्ध्या किमतीत विकू शकतात, त्याच्यामध्ये पण तुम्हाला चांगली मार्जिन मिळणार.
ओके.
ही खासियत आहे, कारण की हे स्वतः आपण मॅन्युफॅक्चरिंग करतोय.
बरोबर आहे. आणि मी ऑनलाईन पण चेक केलेले आहेत, याचे रेट 4-4,500 रुपये आहे आणि क्वालिटी सेम
हो, माझ्याकडे याच्यामध्ये कमीत सेम सेम क्वालिटी. माझ्याकडे कमीत कमी याच्यामध्ये 10 कलर अवेलेबल आहे,
ऑल साईजमध्ये.
All size.
खूपच सुंदर, मस्त, छान, जबरदस्त ट्रेंडिंग कलेक्शन आहे. सो लवकरात लवकर यायचे गोपीसन्स यांच्या कनकधारा ब्रँडेड कुर्ती शॉपमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला प्युअर मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये आपल्याला कुर्ती खरेदी करता येणार आहेत, ड्रेसेस, 2 piece, 3 piece.
ही पण ट्रेंडिंग डिझाईन आहे मार्केटमध्ये. आता सगळं माल कलर संपले, सॅम्पलसाठी फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी हा एकच कलर मी अवेलेबल ठेवला आहे.
ओके.
माल सगळा संपला, याच्यामध्ये पण 10 कलर अवेलेबल केलेले आपण. हे पण सगळ्यात जास्त ट्रेंडिंग असणारा पीस आहे.
ओके, म्हणजे नंतर अवेलेबल होणार आहे.
हो हो, 100% मिळून जाईल तुम्हाला हे.
बरोबर आहे. आपण व्हिडिओ बनवतोय म्हणजे ते नक्कीच अवेलेबल करून देणार आहे.
याच्यासारख्या भरपूर व्हरायटीज आहे, सगळं मी व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट करा. लवकरात लवकर व्हिजिट केलं तर तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी बघायला मिळेल.
हो, आणि सगळ्यात
माझा शॉप आहे, परत एकदा सांगतो तुम्हाला, माझा शॉप आहे मनीष मार्केट रविवारपेठमध्ये, कनकधारा हा माझा कुर्तीचा ब्रँड आहे.
राईट.
धन्यवाद.
आणि स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत, ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. जे शॉपला येऊ शकत नाहीत ते ऑनलाईन व्हिडिओ कॉलद्वारे पण परचेस करू शकतात.
ते ऑनलाईन परचेस करू शकतात.
छान सर, thank you.
धन्यवाद.